जल जीवन मिशन.
रोजच राहते.
अरे रोज राहते का राजा रे?
लाईन रोजच राहते.
लाईन
लाईन रोजच राहते. एखाद्या दिवशी लाईन नाही राहत.
आता मी त्या दुपारी गेलो, याच्या दुकानात सगळं होऊन पाणी चालू आणि मी म्हणायला गेलो,
रोजच सकाळी रोज होते.
लिकेज आहे का नाही त्याच्याच्या तिकडे नळ 10-15 नळ.
पण बोलायची पद्धत असते ना, त्या घरी गेल्या असं बोलत.
पूर्ण वरपर्यंत काढून घे. हे असं असते का काम? हे ढाकं डुकं काय बरं तिघं लावल्यासारखी हे असे काम असते. कामाची फिनिशिंग याची तरी चांगली असते. शेवट. दोनदा नाही, चार 20 वर्ष झाले ते चांगलं फुटलं पडलं आहे. तिकडला पिल्लर पुरा पुरा गेला आहे. त्यातले सला सगळ्या जीर्ण झाल्या.
काय केलं एका वर्षापासून.
थांबा. आता त्या दिवशी मी बोलले त्याच्या संग होता ना रे, बोलणं झालं ना, तो आला, त्यानं पाहिलं, कामही चालू होतं, मी स्वतः डोळ्यानं पाहिलं त्या दिवशी काम 8 दिवसापूर्वी.
मग त्याला फोन लाव ना, त्याला फोन लाव ना,
आता बोल ना. 8 दिवस
हो ना, मग मला त्याला विचारू द्या, ठेकेदारासंग थोडी बोलत आहे मी, इंजिनियर साहेबासंग बोलत आहे.
त्याला फोन लावा. हा, इंजिनियर साहेबाला फोन लाव ना, आता बोला त्याच्यासोबत.
मग
मला तुम्ही सांगा, आता गावाची जबाबदारी तुमच्यावर आहे.
थांब रे, इंजिनियर साहेबासंग बोलू दे पहिले, बोलू दे.
गेल्या 8 ते 10 महिन्यापासून काम चालू आहे. त्याच्या जे त्यांना टेंडर भेटलं होतं त्याच्यामध्ये काही त्यांना कालावधी भेटलेला असेल काम पूर्ण करण्याचा, तर किती
बोलत नाही. नाही बोलत नाही मॅडम.
थांबा,
महिन्याचा? ऐका, त्याला हात नका लावू मॅडम.
बोलत नाही.
2 मिनिट थांबा, थांबून जा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा.
मॅडम ऐका, ऐका, तुम्हाला अधिकार नाही त्याला हात लावायचा.
मला मी नाही थांबा म्हटलं, मी हे असं करावून तुम्हाला थांबा म्हटलं, मला बोलू द्या बा पहिले साहेबासोबत.
बोला बोला बोला.
तुम्हाला पाठपुरावा करायची तुमची जिम्मेदारी आहे. तुम्ही आतापर्यंत किती वेळा पाठपुरावा केला त्या कामाचा, मला एवढं सांगा.
तुम्ही थांबा, मला इंजिनियर साहेबासंग बोलू द्या.
हा बोला, बोलू दे भाऊ, थांब रे थोडा.
तुम्ही एवढं सांगा ना, मी बोलू शकत नाही, मला काही माहिती नाही आहे बुवा, एवढं सांगा ना.
बस बस, एवढं सांगून द्या.
काय सांगाल, काय सांगाल का या कामाबद्दल? काय माहिती आहे आपल्याला?
काय सांगाल, गौरखेडा या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचे काम चालू होते, किती दिवसापासून प्रलंबित आहे काम आणि चालू कधीपासून झाले होते?
जलजीवन मिशनचे पाण्याच्या टाकीचे काम हे जवळजवळ 10-11 महिन्यापासून सुरू आहे आणि हे 29 लाखाची टाकी आणि गावातील पाईपलाईन अशी योजना आहे. आणि या 11 महिन्याच्या पासून एखादा महिना काम होते, 2 महिने बंद पडते, असं हे सुरू आहे. आणि हे काम टाकीचं पूर्ण अपूर्ण आहे, 50% काम झालेलं नाही आहे. आणि कामही म्हणजे याचा दर्जाही असा चांगला नाही आहे, निकृष्ट दर्जाचं काम आहे. आणि जुनी जे पाण्याची टाकी आहे ते शिकस्त झाली असून याच टाकीमधून जुन्या आमचा पाणी पुरवठा सुरू आहे आणि हे टाकी कधीही कोसळू शकते आणि गावचा पाणी पुरवठा बंद पडू शकते. गावामध्ये पाण्याची अत्यंत कमतरता आहे, दुष्काळ आहे, पाणी मिळत नाही, चणचण होत आहे गावामध्ये पाण्याची. सर्व लोक भटकत आहे इकडे तिकडे पाण्यासाठी. गावामध्ये दुसरा पाण्याचा पर्याय नाही आहे. हापशा आहे त्या बंद पडलेल्या आहे, विहिरी आहे त्या बुजवल्या गेलेल्या आहे. आणि काल सरपंचांनी आमच्या ग्रामपंचायतमध्ये आमसभा ठरवली होती. त्या आमसभेमध्ये गावकऱ्यांनी या पाण्याच्या प्रश्नाविषयी खूप रेटून धरला आणि पूर्ण गोंधळात आमसभा म्हणजे झाली नाही. ते सरपंच गैरहजर असल्याकारणाने आमसभा झालीच नाही. आणि अशा गोंधळात काल गावकऱ्यांनी चर्चेचा विषय झालेला आहे की या पाण्याची टाकी आतापर्यंत व्हायला पाहिजे होती आणि पाणीपुरवठा पाईपलाईन गावामधली हे सुरळीत व्हायला पाहिजे होती, कारण की समोर पावसाळा आहे, 11-12 महिनेसुद्धा होत आहे तरी आमच्या गावचा पाणीपुरवठा जलजीवन मिशन हे पूर्ण झालेले नाही. यामध्ये ठेकेदार निष्क्रिय आहे आणि याचा पाठपुरावासुद्धा सरपंच आणि ग्रामपंचायतने केला की नाही अशी गावामध्ये चर्चा आहे. तरी गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की ह्या पाण्याच्या टाकीचे काम आणि पाईपलाईनचे काम हे त्वरित व्हावे, म्हणजे आमचा गावकऱ्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सुटून जाईल आणि भरपूर आम्हाला पाणी मिळेल, अशी सर्वांची गावकऱ्यांची मागणी आहे.
ते.
तुम्ही पाहून घ्या या पाण्याच्या टाकीचा कामाचे दर्जा कसा आहे, निकृष्ट दर्जाचं काम आहे, एवढं फिनिशिंग नाही आहे, पाणी व्यवस्थित दिलेलं नाही आहे असं लक्षात येते.
म्हणजे तातूर मातूर काम केल्यासारखं वाटते, असं सुटसुटीत जसं पाहिजे तसं काम होऊन राहिलं नाही. आणि आता हे 3 महिन्यापासून बंदच पडलेलं आहे. इथे कोणी ठेकेदार येऊन पाहत नाही, कोणाचं लक्ष नाही.
याबद्दल ग्रामपंचायतने किती वेळा पाठपुरावा केला?
ते काही उत्तर द्यायलाच तयार नाही आहे. याविषयी चर्चा नाही, आमच्याकडे आहेच नाही म्हणते हे काम.
कालसुद्धा आमसभेमध्ये ग्रामसेवकांना विचारले असता त्यांनी सांगितले की आम्हाला या बांधकाम टाकीचे काही एक लेणे देणे नाही, सर्व जिल्हा परिषदचं आहे. काय सांगाल याबाबत?
ग्रामपंचायत आपल्या गावामध्ये काम जिल्हा परिषद मार्फत असताना सुद्धा लोकप्रतिनिधी, सरपंच वगैरे यांचं हे काम आहे त्याकडे लक्ष देणं.
सरपंचांनी किती वेळा पाठपुरावा केला या कामाचा, काही माहिती आहे का आपल्याला?
काही सांगितलं नाही, काही माहिती नाही.